ते प्रोडक्ट आपण खात आहोत आणि आपलं जीवन अशा पद्धतीने जगत आहोत. त्यामध्ये खारी, बटर, टोस्ट सारख्या ज्या गोष्टी आहेत या गोष्टी तुम्ही खाताय, पण त्या गोष्टी कशा बनतायत हेच फार महत्वाचं आहे. नमस्कार, मी अतुल जैन, आपला अतुल आपली बातमीमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. ही मुंबई आपली धावती पळती मुंबई. प्रत्येक माणूस सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत आपल्या कामामध्ये व्यस्त असणारा माणूस म्हणजे ही मुंबई. मित्रांनो, ज्या पद्धतीने या मुंबईमध्ये आपण दैनंदिन जीवन जगत असताना आपण सकाळी उठल्यापासून सकाळी चहा बरोबर नाश्ता करतो, पण नाश्त्यामध्ये नेमकं मुंबईचं जीवन कसं आहे तर या ठिकाणी बेकरीचे प्रोडक्ट जे असतात हेच जास्त करून या ठिकाणी वापरले जातात. मध्ये बिस्किट्स असो, टोस्ट असो, बटर असो, खारी असो, अशा पद्धतीच्या गोष्टी आपण चहासोबत घेत असतो आणि ताबडतोब आपल्या कामासाठी निघत असतो. मित्रांनो, याच गोष्टीबद्दल आपल्या समोर मी आज हा विषय घेऊन आलेलो आहे की ज्या पद्धतीने आपल्या मुंबईमध्ये जे आपलं जीवन आहे ते अत्यंत फास्ट जीवन आहे, स्पीड जीवन आहे. ज्या पद्धतीने आपल्याला कामं करायचे असतात त्यामुळे आपण काही हातात येतं ते खातो आणि आपण निघून जातो. पण त्यामध्ये महत्वाची गोष्ट अशी की या बेकरीमध्ये जे प्रोडक्ट बनतात ते प्रोडक्ट कसे बनत असतील याबाबत आज गांभीर्याने विचार करण्याची गरज आहे. मित्रांनो, आपण विचार नाही करत, आपण आपण फक्त आपण नाश्ता करतो निघून जातो, पण ती वस्तू खरं म्हणजे आपल्या हेल्थसाठी, आपल्या शरीरासाठी किती घातक असेल याचा आपण कधी विचारही करत नाही, कारण आपल्याकडे तेवढा वेळ नाही. तर मित्रांनो, हेच गोष्ट मी आज आपल्यासमोर घेऊन आलो आहे. ज्या पद्धतीने मुंबईमध्ये अनेक बेकरीज आहेत, बेकरी बेकरीचे प्रोडक्ट बनतात, त्या बेकरीज आहेत, त्या बेकरीमध्ये कशा पद्धतीने आज काम होतंय हे फार समजून घेण्याची गरज आहे. कारण ज्या पद्धतीने मुंबई महानगरपालिकेचे आपल्या मुंबईमध्ये अनेक वॉर्ड आहेत, पण त्या वॉर्डमध्ये हेल्थ डिपार्टमेंट आहे, पण हे हेल्थ डिपार्टमेंट जे आहे ते या ठिकाणी लक्ष देत आहे का, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. कारण अत्यंत महत्वाचा विषय असताना आपण बघत असतो की लोकांच्या जीवाशी खेळ कशा पद्धतीने खेळला जातो. तर आपण पाहिलं असेल तर आपण अनेक ठिकाणी व्हिडिओज पाहिले असेल ज्यामध्ये काही लोक असतात ते खाण्याच्या पदार्थामध्ये थुंकतात, खाण्याच्या पदार्थामध्ये काही करतात. म्हणजे अशा पद्धतीचं जर फूड एका ठिकाणी बनत असेल किंवा ते विकलं जात असेल तर ते लोकांसाठी किती घातक आहे हाच विषय आज महत्वाचा आहे. आणि त्या माध्यमातून मी आपल्याला सांगू इच्छितो की ज्या पद्धतीने मुंबईच्या बेकरीमध्ये जे प्रोडक्ट बनतायत त्या ठिकाणी काम करणारे कोण आहेत.
त्यानंतर या बेकरीमध्ये कोणाचं लक्ष आहे, कुठला फूड डिपार्टमेंट या ठिकाणी काम करत आहे, महानगरपालिकेचे जे जे फूड डिपार्टमेंट आहे त्यांचं या बेकरीवर लक्ष आहे का? या सगळ्या गोष्टी महत्वाच्या आहेत, कारण की आपण पाहिलं असेल तर या बेकरीकडे महानगरपालिकेचे फूड डिपार्टमेंटचं अजिबात लक्ष नाहीये. त्या ठिकाणी जे काम करणारे लोक असतात ते फक्त तुम्ही डोकावून बघितलं तर तुमच्या अंगावर शहारे येतील की ते अशा पद्धतीने काम करतायत आणि ते प्रोडक्ट आपण खात आहोत आणि आपलं जीवन अशा पद्धतीने जगत आहोत. त्यामध्ये खारी, बटर टोस्ट सारख्या ज्या गोष्टी आहेत या गोष्टी तुम्ही खाताय, पण त्या गोष्टी कशा बनतायत हेच फार महत्वाचं आहे. आणि याकडे आज लक्ष केंद्रित करण्याची माझी अशी मनात इच्छा झाली आणि हा ही बातमी तुमच्यापर्यंत आणायची इच्छा झाली, जेणेकरून आपण जागू, आपण वेळेवर जागू, आपण सतर्क राहू आणि अशा गोष्टीकडे गांभीर्याने लक्ष देऊ, म्हणून आज ही बातमी करायचा माझा विचार झाला. आणि त्याच पद्धतीने महानगरपालिका, मुंबईच्या जितक्या महानगरपालिका, महाराष्ट्राच्या जितक्या महानगरपालिका, देशाबाहेर जितक्या सुरक्षा यंत्रणा किंवा ज्या पद्धतीने हेल्थ डिपार्टमेंटच्या यंत्रणा आहेत त्यांचं लक्ष या बेकरींवर आहे का, हा सगळ्यात मोठा प्रश्न आज आहे. आणि जर नसेल तर आज महानगरपालिकेने सुद्धा, हेल्थ डिपार्टमेंटने सुद्धा याकडे ताबडतोब गांभीर्याने लक्ष देणं गरजेचं आहे. आणि सुरक्षितता आपल्या जीवनाची ही आपल्या हाती आहे, एवढंच मी आज तुमच्यासमोर सांगायला इच्छुक आहे. आणि अशा पद्धतीने ही बातमी तुमच्यापर्यंत घेऊन आलो. आपण सगळे सतर्क राहूया, जागरूक राहूया, खाण्याच्या पदार्थामध्ये गांभीर्याने लक्ष देऊया, एवढंच मी आज या बेकरीच्या विषयाला धरून आज हा विषय तुमच्यासमोर मी घेऊन आलो होतो. आणि मी आशा करतो की महानगरपालिकेचं हेल्थ डिपार्टमेंट सुद्धा सगळ्या बेकऱ्यांवर तातडीने लक्ष घालतील आणि त्या ठिकाणी काय चाललंय, कशा पद्धतीने काम होतंय याच्याकडे लक्ष देतील, एवढी मी आशा व्यक्त करतो. इथेच थांबतो. Aapla Atul Aapli Batmiमध्ये. Thank you. Jai Jai Maharashtra.